घ्या म्हटलं.
काय बोलतेस तू? अगं, अगं, इतका मोठा धोका पत्करतेस तू? आणि समजा जर उद्या काही तुला जर झालं तर या शिवाचं कसं होणार?
दादा,
मानसी.
मला काही होणार नाही. देव इतका निष्ठुर नसेल रे. प्रत्येक वेळेस तू माझी परीक्षा बघणार, माझ्या शिवाला तू दुरुस्त करणार नक्की. वेळ होतोय आपल्याला जायचं बाळा. हा, थांब. हो, आलेच.
मामी, मामी, मामी.
आम्ही निघणारच होतो.
ते सगळं नंतर मामी, म्हणे मामा, ही ना आमची फाईल आहे, यामध्ये सगळे कागदपत्र आहेत. आणि खरं तर ना मला वेळ मिळाला नाही. तू ना हे नीट व्यवस्थित वाच. मामी, तुम्ही शिकले आहात ना? तुम्ही वाचून घ्या व्यवस्थित आणि पोलीस स्टेशनला जा आणि ते इन्स्पेक्टरला चांगल्या रीतीने पद्धतीने समजावून सांगा चांगल्या.
अगं, तो इन्स्पेक्टर नवीन बदलून आला आहे, नवीन आहे. अगं, तो माझा मित्रच निघाला. होय.
म्हणजे काही प्रॉब्लेम नाही.
हा.
मी बघतो सर्व जे काही आहे ते.
बरं चला बरं मामी, हे त्या पैशांमध्ये घ्या.
जमलेत ना, हळूहळू पैसे जमलेत आणि आपण जमतील आणखी पैसे जमतील.
जमतील. आणि लागले तर मी बघतेच करून. आता चला आपण निघू. हा, चला मग.
म्हणून एक सांगू? अरे, तू खूप चांगला आहेस. तुझं मन आणि तुझा स्वभाव. भविष्यात मी तुझ्या आयुष्यात येईल ना, तर तुझी बायकोच बनून येईल. पण एक सांगते मी तुला, शिवा आणि त्याच्या आईला यातून बाहेर काढ.
खरं तर तू खूप मोठा आधार दिलास मला. मी.